वर्धा जिल्ह्यातील नाचनगाव येथील बँक ऑफ इंडिया शाखेने मुख्य चौकातील मोक्याचा जागा आणि पार्किंगची सुविधा असलेल्या ठिकाणांचा नकार देत गल्लीतील जागा निवडल्याचा निर्णयावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. बाजार चौकातील पंकज श्री शिमल, श्री श्याम ठावरी, संजय पुरोहित यांची जागा आणि शांतीलाल दिगंबर जैन मंदिराची जागा नाकारून तुकडी चौकातील जागा मंजूर का झाली, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात बँक ऑफ इंडिया झोनल कार्यालय वर्धा तसेच नाचनगाव शाखा व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. यावेळी जैन मंदिर अध्यक्ष दीपक काळे, सतीश बोरसे, सुरेश हनुमते, किरण महाजन, संतोष परसोले, नरेश हनुमते यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
पुन्हा निवेदन देण्यासाठी बँक ऑफ इंडिया शाखा नाचनगाव इथे आलो आहे. मागीलच्या टेंडरमध्ये शांतीलाल दिगंबर जैन मंदिरांनी सुद्धा टेंडर भरलं होतं आणि यावेळेस सुद्धा भरलं. आता एवढे दिवसाची म्हणजे ज्या वेळेसपासून नाचनगावमध्ये शाखा आली त्यावेळेसपासून या संस्थेमध्येच म्हणजे मंदिरच्या जागेमध्येच बँक ऑफ इंडिया असून ते 1300 रुपयाची मागणी असून ते म्हणजे 2000 स्क्वेअर फूटच्या जवळपास ते जागा देत आहे. जागा देत असून भरपूर पाणी आहे आणि पार्किंगची व्यवस्था सुद्धा असून आणि चौकात मेन वस्तू असल्यामुळे तरी सुद्धा शांतीलाल दिगंबर मंदिरची जागा ती नाकारत आहे. याच्या मागचं कारण न समजण्या पलीकडचं आहे. कुठेतरी पैशाची लेनदेन झाली का, हाही एक प्रश्न सामान्य जनतेच्या मनामध्ये किंवा सामान्य नागरिकाच्या मनामध्ये खळ करत आहे आणि असे अनेक प्रश्न उद्भवत आहे. आणि एकीकडे म्हणतात तिकडे ते तुकडोजी पुतळ्याकडे बँक गेली आहे, कारण काय, रिझन काही समजण्याला लागले. अनेक जणांनी ठीक आहे तुमचं शांतीलाल दिगंबर मंदिर सोबत पटत नसेल, सन्माननीय राजूभाऊ कोचर यांनी दिली होती, सन्माननीय श्यामभाऊ टावरी यांनी सुद्धा जागा दर्शवली होती, सन्माननीय संजय पुरोहितनी जागा दर्शवली होती, श्री श्री माल पंकज श्री श्री माल यांनी दर्शवली होती, ग्रामपंचायत कार्यालय यांनी दर्शवली होती. तरी यांचे म्हणजे बाजार चौकातल्या जागा त्यांना नाकारण्याचं कारण आम्हाला अद्यापही समजलं नाही. याच्यासाठी आज आम्ही ही जागा तुम्ही का नाकारत आहे आणि आम्हाला ते कारण कळायला पाहिजे. यासाठी आम्ही समस्त बाजार चौकातील व्यापारी वर्ग आणि समस्त पक्षाच्या संघटनातर्फे बँक ऑफ इंडियाला आज आम्ही निवेदन सादर केलं आहे. आम्ही वर्धेच्या ऑफिसला आणि मुंबईच्या ऑफिसला सुद्धा ते निवेदन सादर करण्यात आहे आणि येत्या 8 दिवसात आम्हाला याचं अगर समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि आमची बँक हे आमच्याच परिसरात म्हणजे बाजार चौकातच राहिली पाहिजे, जेणेकरून सामान्य जनतेला येण्या जाण्याचा किंवा व्यवहार करण्याचा त्रास होणार नाही, एवढी त्यांनी निगा घ्या आणि अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू, याची दखल बँक ऑफ इंडियाने घ्यावी. धन्यवाद.